डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाची प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू होऊन महिना उलटलाय, तरीही विद्यापीठातील विभागांच्या जागा अद्यापही पूर्ण क्षमतेने भरल्या गेल्या नाहीत. त्यामुळे विद्यापीठामध्ये प्रवेशाबाबत अनेक चर्चांना उधाण आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठांच्या विविध विभागांच्या प्रवेश प्रक्रिया म्हणजेच सीईटी परीक्षेच्या दरम्यानच विद्यार्थ्यांची विद्यापीठामध्ये प्रवेशाबाबत अनास्था असल्याचं चित्र पाहावयास मिळत होतं. त्यामुळे सीईटीची मुदतही वाढवून देण्यात आली होती. त्यानंतरही हा प्रकार तसाच राहिल्याने अखेर विद्यापीठ प्रशासनाने उर्वरित जागांच्या प्रवेशासाठी युजीसीच्या समर्थ पोर्टलद्वारे थेट प्रवेश करण्याचे ठरवले आहे. अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया मागील काही दिवसांपासून कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, प्रवेश समितीचे अध्यक्ष कॅप्टन डॉक्टर सुरेश गायकवाड, विभागाचे उपकुलसचिव कृष्णा दाभाडे हे ही प्रक्रिया राबवत आहेत. विद्यापीठ कंबर कसून प्रवेशासाठी विद्यार्थ्यांच्या मागे लागले आहे. तरीही विद्यापीठाला मात्र कुणी विद्यार्थी देतं का विद्यार्थी असे म्हणण्याची वेळ आली आहे.